And I want to show the world Indian fighter not loser. We are going to be all the way up.
Yes, आणि तिनं ते करून दाखवलं. अठ्ठावीस वर्षाची पूजा तोमर हिने यू एफ सी म्हणजे अल्टिमेट फायटिंग चॅम्पियनशिपमध्ये जगात पहिला नंबर कमवला आहे. असं करणारी ही पहिली भारतीय महिला आहे. हिनं शेवटच्या फाईटमध्ये ब्राझीलच्या खेळाडूसोबत स्प्लिट डिसिजनमध्ये विजय प्राप्त केला आहे. पूजा तोमरने ही फाईट जिंकल्यानंतर असं म्हटलं आहे की मैं दुनिया को दिखाना चाहती हूँ कि भारतीय फाइटर्स लूज़र नहीं है, हम बहुत आगे जा रहे हैं और हम रुकने वाले नहीं हैं. ही पूजा तोमर मुझफ्फर जिल्ह्यातल्या बुधियाना नावाच्या गावातून येते आणि बालवयामध्येच हिचे वडील वारल्यानंतर तीन बहिणींचं संगोपन एक तिची आई करते आणि या पुरुष प्रधान संस्कृतीनं तिला बॉर्न फायटर बनवलं. वुशू, कराटे आणि तायकांदोमध्ये ही नॅशनल चॅम्पियनशिप जिंकते आणि मागच्या वर्षी यू एफ सीनं तिच्याशी करार केला आणि याच वर्षी तिनं हे चॅम्पियनशिप जिंकून जगामध्ये भारताचं नाव केलेलं आहे. पूजा तोमर पुढं म्हणते की भारतीय महिला किसी योद्धा से कम नहीं है. मित्रांनो, मीही तुम्हाला अशी विनंती करेन की आपला आदर्श, आपला आयडल निवडताना काळजी घ्या, कारण त्या आयडलसारखं तुम्ही बनत असता. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.